दवनीवाडा सेजगाव एकोडी रोडाचे काम अर्धवट. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या दवनीवाडा सेजगाव एकोडी रोडाचे काम उन्हाळ्यापासून अर्धवट करून रोडावर गिट्टी टाकून बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे तिन्ही गावातील लोकांना येण्या जाण्यास असुविधा होत आहे. रोडावरील गिट्टी बाहेर येत आहे. नागरिकांच्या व I T I जाणाऱ्या, कम्प्युटर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सायकल व दुचाकी वाहन पंक्चर होत आहेत. अर्धवट काम झाल्यामुळे अनेक नागरिकांना याचा फटका बसत आहे. या समस्याग्रस्त रस्त्याकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष असून यामुळे विद्यार्थी व गावातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. माहिती वैभव खोब्रागडे यांनी दिली.